कधी स्वतःकडे आरशात पाहिलंय आणि मनातल्या मनात असं म्हटलंय, मी हे करू शकतो? नसल्यास आजपासून करायला शिका. कारण आत्मविश्वास कुठून येतो माहितीये? कोणीतरी तुमच्यावर विश्वास ठेवेल यापेक्षा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता का, यातूनच तो सुरू होतो. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत आत्मविश्वास म्हणजे आरशात पाहून म्हणणं मी हे करू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आत्मविश्वास म्हणजे सर्व प्रश्नांची उत्तरं माहीत असणं नव्हे, तो म्हणजे जरी उत्तर माहीत नसेल तरी मी ते शोधून काढू शकतो हा विश्वास. तो म्हणजे मी अपयशी होऊ शकतो पण परत उभा राहीन. तो म्हणजे लोक काय म्हणतील याला भीक न घालता मी माझं सर्वोत्तम देईन असं ठामपणे सांगणं. आपल्याला आपल्याबद्दल काय वाटतं हेच आपलं आयुष्य ठरवतं. रोज सकाळी आरशात बघा आणि फक्त पाच वाक्ये स्वतःला ठामपणे सांगा. मी खूप काही शिकू शकतो. मी अपयशावर मात करू शकतो. माझं मूल्य कोणाचं मत ठरवत नाही. माझ्या आत अपार ताकद आहे आणि मी हे नक्की करू शकतो. ही वाक्य सुरुवातीला तुम्हाला कृत्रिम वाटतील, पण हळूहळू तीच तुमची खरी ओळख बनतील. प्रत्येकाला कधी ना कधी शंका येते, मी पुरेसा नाही, मी हरलोय, पण हेच क्षण आत्मविश्वास उभा करण्याचे क्षण असतात. आत्मविश्वास कमी होतो तेव्हा काय करायचं? तर ज्या गोष्टी जमत नाहीत त्यांची यादी करायची. ज्या चुका झाल्या त्यातून काय शिकलात ते लिहा. दररोज आरशात स्वतःशी दोन मिनिटं सकारात्मक संवाद साधा. यशस्वी लोकांबद्दल वाचा, त्यांनाही संघर्षाचा सामना करावा लागला होता. छोट्या धड्यांमधून मोठा आत्मविश्वास तयार करा. तुमचा मी हे करू शकतो हा क्षण असा क्षण असतो जो आपल्या आयुष्यात मोठं वळण आणतो. हा क्षण आपल्या आयुष्यात कुठल्याही वयात, परिस्थितीत किंवा अडचणीत येऊ शकतो. तो क्षण तुमचं आत्मभान जागं करतो, आत्मविश्वास उजळवतो आणि जिथे सगळं अशक्य वाटतं तिथेच आशेचा किरण दाखवतो. मी हे करू शकतो क्षण म्हणजे नेमका काय? तो क्षण म्हणजे जिथे तुम्ही भीतीवर मात करता, जिथे तुम्ही अपयशाच्या धुक्यातून यशाचं आकाश पाहू लागता, जिथे मी नाही चं उत्तर मी नक्की मध्ये बदलतं. तो क्षण बऱ्याचदा अचानक येतो, पण त्यामागे असते तुमची आतली धडपड, संघर्ष आणि हृदयात खोल दडलेली एक उमेद. शाळेत कमी गुण मिळाल्यावर माझं काही होणार नाही असं वाटत असताना एखादा शिक्षक सांगतो, तू प्रयत्न करशील तर पुढच्या वेळेस यश तुझंच असेल, आणि तुम्ही मनात ठरवता की मी हे करू शकतो. नवीन जबाबदारी मिळाल्यावर जेव्हा तुम्हाला वाटतं मी कधीच हे काम केलं नाही, पण अंतर्मन सांगतं शिकता येईल, जमेल, तेव्हाच तुम्ही म्हणता, मी हे करू शकतो. एखादं मोठं अपयश, नोकरी गेली, स्पर्धा हरलात, नातं तुटलं, पण एक दिवस तुम्ही स्वतःला आरशात बघता आणि म्हणता, मी इतक्या वेळा पडलो पण अजूनही इथं आहे, म्हणजे मी करू शकतो. हा क्षण कुठून येतो? हा क्षण येतो प्रेरणादायी अनुभवातून, कोणीतरी दिलेल्या विश्वासातून, तुमच्या मनातील खोल कप्प्यातील इच्छाशक्तीतून, एखादी छोटीशी यशस्वी कृती केल्यानंतर, स्वतःशी प्रामाणिक संवाद साधल्यानंतर. हा क्षण तुमचं विचारविश्व बदलतो, आत्मविश्वासाचा पाया बनतो. भीती, न्यूनगंड, समाजाच्या अपेक्षा या सगळ्यांवर मात करण्याची सुरुवात होते. यशाच्या वाटचालीत तो एक टर्निंग पॉइंट ठरतो. तुमचा मी हे करू शकतो क्षण कसा शोधायचा? तर स्वतःला प्रश्न विचारा, मी काय गमावतोय जर प्रयत्न केला? माझ्यात काय ताकद आहे? कुठल्या प्रसंगी मी भीतीवर मात केली होती? लिहून काढा. एखादा क्षण जिथे तुम्ही स्वतःला कमकुवत समजलं होतं, पण नंतर काहीतरी चांगलं घडलं. आरशात बघा आणि ठामपणे म्हणा, हे कठीण आहे पण मी प्रयत्न करीन, मी हे करू शकतो. थोडक्यात, मी हे करू शकतो क्षण म्हणजे तुमच्या आयुष्यातील उजळणारी ठिणगी आहे. ती एकदा पेटली की अंधारातही वाट सापडते. या क्षणाची वाट बघू नका, तो क्षण तयार करा आजपासून, आत्तापासून. मित्रांनो, आत्मविश्वास म्हणजे फक्त टाळ्या घेणं नाही, स्टेजवर बोलणं नाही. तो म्हणजे आरशात बघून स्वतःला ठामपणे म्हणणं, मी हे करू शकतो. आजपासून ठरवा, स्वतःवर प्रेम करायचं, स्वतःला संधी द्यायची आणि प्रत्येक दिवशी स्वतःशी बोलायचं सकारात्मकपणे, अविश्वासाने. कारण शेवटी तुमचं यश इतरांच्या मतावर नाही, तर आरशात दिसणाऱ्या व्यक्तीवर अवलंबून आहे. जर हाच आत्मविश्वास तुमच्याही मनात जागा झाला असेल तर कमेंटमध्ये लिहा, मी हे करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.